सिल्लोड तालुक्यातील पहिली आयएसओ मानांकन प्राप्त आदर्श जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपरी येथे मास दशसूत्री उपक्रमांतर्गत ताती बाळ आनंद नगरी या अभिनव उपक्रमाचं उत्साहात आयोजन करण्यात आलं. या उपक्रमाचं आयोजन मुख्याध्यापक व सर्व शिक्षकवृंद, समिती अध्यक्ष व सदस्य तसेच पिंपरी येथील ग्रामस्थांच्या सहकार्याने करण्यात आले होते. सिल्लोड प्रतिनिधी साहेबराव आहिरेच्या.
सिल्लोड तालुक्यातील पहिली आयएसओ मानांकन प्राप्त आदर्श जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपरी तालुका सिल्लोड इथं मास दश सूत्री उपक्रमाअंतर्गत बाल आनंद नगरी या अभिनव उपक्रमाचं उत्साहात आयोजन करण्यात आले. सिल्लोड प्रतिनिधी साहेबराव अहिरे. या उपक्रमाचं आयोजन मुख्याध्यापक व सर्व शिक्षक वृंद, शाळा समिती अध्यक्ष व सदस्य तसेच पिंपरी येथील ग्रामस्थांच्या सहकार्यानं करण्यात आले होते. उद्योगधंदा छोटा असो वा मोठा, प्रत्येक धंदा हा सन्मानाचा असतो, हा संदेश देत विद्यार्थ्यांमध्ये उद्योजकतेची बीजरोपण करण्याचा उपक्रम होता. या आनंदनगरीमध्ये विद्यार्थ्यांच्या पालकांनी घरी बनवलेले नाश्ता व खाद्यपदार्थांनी विद्यार्थ्यांनी स्वतः विक्रीस ठेवले होते. त्यामुळे विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान, आत्मविश्वास आणि कष्टाचे महत्त्व प्रत्यक्ष अनुभवातून शिकता आले. या कार्यक्रमास हरिश्चंद्र गव्हाणे, गजानन देवकर, बाळासाहेब घाळगीर, प्रवीण वारुळकर, विशाल पवार, शीतल शितोडे, चेतना विश्वंभर यांच्यासह अनेक मान्यवर शिक्षकवृंद, लोकप्रतिनिधी व गावकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
परमेश्वर लोखंडे हिने या ठिकाणी फ्रूट सलाड बनवलेलं आहे. फ्रूटचं महत्व, जंक फूडच्या ऐवजी फ्रूट पाहिजे हे आपल्याला या माणसानं या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. जंक फूड हे चांगले नाही आरोग्यासाठी, परंतु फ्रूट खाल्ले पाहिजे याचा हा उद्देश या ठिकाणी मानसी परमेश्वर लोखंडे या ठिकाणी दाखवते आपल्याला. त्याचबरोबर वैष्णवी जनार्दन शिरसाट थोरात हिने आपल्याला वडापाव या ठिकाणी बनवून आणलेला आहे. आदित्य सतीश आरमोरे आणि आयुष सतीश आरमोरे यांनी आपल्याला चना मसाला या ठिकाणी आणलेला आहे घरून बनवून, छान आहे. त्याचबरोबर श्रद्धा अनिल शिरसाट हिने आपल्याला या ठिकाणी पाणीपुरीचा आस्वाद घेण्यासाठी उपलब्ध करून दिलेला आहे, पाणीपुरी छान. त्याचबरोबर आपली जी संस्कृती आहे, आपली जो पोषक आहार आहे तर तो या ठिकाणी उपलब्ध व्हावा या झुणका भाकर वैष्णवी कृष्णा मिरगे हिनं झुणका भाकर या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली. कशी दिली बेटा इथे? कशी दिली झुणका भाकर? वीस रुपयाला एक भाकर. वा वा, छान. पाणीपुरी आदर्श गाडेकर याने आपल्याला पाणीपुरीचा आस्वाद घेण्यासाठी उपलब्ध करून दिलेला आहे. छान. गावचा तालुका हा आनंदाचं काय बेटा? हा मसाला पापड, मसाला पापड आहे का? कसं दिला? केवढ्याला आहे? दहा रुपयाला एक. वा वा, छान. आता वेळ करून ठेवलं ना.
हिने आपल्याला आलू टिक्का
झाकण दिसलं पाहिजे लोकांना.
विशाल चौधरी, प्रज्ञा विशाल चौधरी टिक्का जो काही नवीन आयटम आहे तर तो आपल्याला या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. कसं दिलं बेटा हे? दहा रुपयाला एक. वा वा, दहा रुपयाला तीन आहे का? वा, कशाचं बनवलं हे? आलूचं बनवलंय का? छान.
घरी बनवलेले.
घरी बनवलंय का? का विकत आणलं? घरी बनवलं. सांगत चला.
सांगत चला, सांगत चालायचं, उघडून ठेवायचं ते.
या ठिकाणी ज्योती सुरेश शिरसाट हिने मसाला डोसा या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. छान. कसं दिलं बेटा प्लेट? काय प्लेट आहे? दहा रुपया. वा वा. त्याचबरोबर खस्ता, हा जो विदर्भाचा आयटम आहे खस्ता, तर तो विदर्भाचा आयटम आपल्याला उपलब्ध करून दिलेला आहे श्रावणी प्रभाकर लोखंडेने. खस्ता कसा असतो बेटा? कशाचा बनवलेला आहे? मैद्याचा आहे. काय प्लेट आहे? दहा रुपये का? वा वा वा. काय काय याच्यामध्ये? बटाटे चटणी आणि चिंचेचं पाणी. छान छान, व्हेरी गुड. कशी दिली प्लेट? दहा रुपयाला एक प्लेट. छान. त्याचबरोबर आकाश ऐरे याने चहा आणि इडली, चहा आणि इडली उपलब्ध करून दिलेली आहे. इडली केवढ्याला दिली बेटा? दहाला. आणि चहा पाचला चहा. बर. यश जय संदेश शिरसाट याने चहा उपलब्ध करून दिलेला आहे. छान. कसं कसं दिलं बेटा सरबत? साखर. काय काय टाकलं? साखर, लिंबू आणि हा बर बर, छान. याने आपल्याला पापड उपलब्ध करून दिलेला आहे. कसं दिलं बेटा? केवढा दिला? पाच रुपयाला एक. कशाचा? एक ग्लास. वा, छान. पापड उपलब्ध करून दिलेला आहे. कसं दिला बेटा? शब्द केवढा आहे? दहा रुपयाला. हे सोबत काय काय आहे? हा, चटणी. ओके. हे केवढं दिले बेटा बोरं आहे? हा, दहा रुपयाला. सहा बोरं का दहा? दहा बोरं. ओके, छान. तिथे काय ना बेटा? हर्षदा सुदाम जोगदंडे हिने सुद्धा आपल्याला धिरडे काय बेटा खायला लोणचं वगैरे आहे का? केवढ्या दिलं? धिरडे उपलब्ध करून दिलेले आहे. सर्वांनी याचा आस्वाद घ्यायचा आहे. कसं दिलं बेटा हे? पाच रुपयाला एक दाना, एक ग्लास का? बर, कुठे ग्लास कुठे आहे? हा, एवढं ग्लास दिला पाच रुपयाला. आणि धिरडे केवढ्याला आहे? दहाला. ओके. त्यांच्यासोबत काय धिरड्यांसोबत चटणी वगैरे दिली? काहीच नाही, फक्त दस का लोणी वगैरे काही नाही. बरं, ठीक आहे. गुलाबजाम उपलब्ध करून दिलेले. गुलाबजाम केवढा दिला बेटा?
पाचला. तू स्वतः बनवला का विकत आणलाय? स्वतः बनवला. पाचला एकच आहे का? दोन द्यायचे असते रे. महाग झालं ना मग. हा, बर, ठीक आहे. दोन झुणका भाकरमध्ये याने भरीत आणि भाकर या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले. छान आयटम बनवला. केवढं दिलं बेटा? हा, पन्नास सांगायचे दहा घ्यायचे. बर, ठीक आहे. चांगली पद्धत आहे व्यवहाराची. तिकडे सामान आहे. हा, पापड कोणता बेटा? तुमच्या पापड कितीला? दहा रुपयाला. बर, हे सोबत काय मसाला आहे का? काय काय मसाला आहे? हा, विद्यार्थ्यांनी डस्टबिन सुद्धा सोबत उपलब्ध करून दिलेले आहे, जेणेकरून कचरा होणार नाही पर्यावरण. हा, तू चटणी आहे का? त्यानंतर या ठिकाणी गिरवचे मोजे याने आपल्याला कॅटलेस उपलब्ध करून दिलेले. कॅटलेस केवढं दिले बेटा? दहा रुपयाला. आणि याच्या सोबत काय? Tomato sauce. बरं, पाणीपुरी कशी दिली बेटा? दहा मध्ये सहा पाणीपुरी. आणि विकत आणल्या का घरी तयार केल्या? घरी बनवल्या. छान. आणि ओली सुकी आहे का? सुकी पण आहे. बर, आणि कोणतं पाणी आहे? तिखट गोड नाही का? आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपरी येथे विद्यार्थ्यांची बाल आनंद नगरी आनंद मेळावा या ठिकाणी आयोजित केला. विद्यार्थ्यांनी आपल्या स्वतःच्या मेहनतीनं वेगवेगळे पदार्थ सर्व खवय्यांसाठी उपलब्ध करून दिले. विद्यार्थ्यांना व्यवहाराचं ज्ञान व्हावं, व्यवहार कौशल्य त्यांचं वाढीस लागावं, देवाणघेवाणीचं स्वरूप त्यांना लक्ष द्यावं, नफा तोटा समजावा, या दृष्टिकोनातून ही सर्व स्टॉल्स विद्यार्थ्यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. याची कल्पना सर्व शिक्षकांनी मिळून या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. विद्यार्थ्यांना स्वच्छतेची सवय लागावी यासाठी सुद्धा विद्यार्थ्यांनी डस्टबिन सुद्धा प्रत्येक स्टॉलच्या जवळ उपलब्ध करून दिलेला आहे. विद्यार्थ्यांनी या प्रत्येक स्टॉलचा आनंद घेण्या घेण्यात यावा, तसेच सर्व पदार्थ हे यांनी स्वच्छतापूर्वक आणि स्वतःच्या कल्पकतेतून सर्व खवय्यांसाठी उपलब्ध करून दिलेले आहे. यासाठी शाळा उत्सव समिती, सर्व माजी आजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, तसेच शाळा समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सन्मानित सदस्य यांची सुद्धा या ठिकाणी मोलाची साथ लाभली, त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.